नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी Bhaya Tandel स्वागत होतो Bhaya Tandel YouTube चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा. थंडीच्या गारगार शुभेच्छा सर्वांना. बघा, थंडी भरपूर आहे आणि आपण आता आहोत रेल्वे स्टेशनवर. थंडीमुळे माणसं सगळी लपून राहिलीत बघा. चला, आपण रनिंग चालू करू आपण. ट्रेन गेलेली आहे आता. आता आम्ही चाललोय खाली प्लॅटफॉर्मला चाललोय आता आपण. थंडी भरपूर आहे, सोळा अंश सेल्सिअस. आणि आमचे सर्व फंटर हिवाळलं आज. मग कोणीच नाही. प्लॅटफॉर्मला आपण चालतोय आणि मागून एक गाडी आली बघा. आता येईल ती बघा, दाखवतो तुम्हाला. हा एक कासू बोट इंजिन होता. आपला नाश्ता आलेला आहे. नाश्त्यामध्ये काय आहे बघा आज. नाश्त्यामध्ये आहे उपमा आणि नेहमीप्रमाणे दूध. तर या नाश्ता करायला. नाश्ता केल्यानंतर आपण भेटू. आता बघा, बाहेर कोवला कोवला ऊन आलेलं आहे. हे बघा, आता येतोय ऊन थोडा थोडा. उन्हामध्ये बसू आपण आता. कोवला कोवला ऊन आले आता बघा. उन्हामध्ये आपण बसू. हा बघा ऊन, आपल्या दुकानाच्या समोरलाच ऊन येतो कोवला कोवला. काकडी आपण. कापडी कापून झालेली आहे आपली. तर दुपार झालेली आहे. दुपारचे वाजलेत किती बघा, एक वाजून वीस मिनिटं झालेलं आहे आणि आता आहे जेवणाची वेळ. जेवणाची वेळ आहे तर डबा आपला आलेला आहे. डब्यामध्ये काय आहे बघूया. नाचणीची भाकरी आहे, बघा फ्राय आणि डब्यामध्ये तांबी मच्छीचा रस्सा आणि सलाडमध्ये काकडी आहे. तर या जेवायला. आता जेवल्यानंतर आपण भेटू. आपण नऊ वाजता घरी आलो. घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे झालो आणि जेवायला बसलो. आता जेवणामध्ये काय आहे बघा, ज्वारीची भाकरी, पापलेटचा रस्सा, फंटूस आणि मासे, शेतातले मासे. आणि सलाडमध्ये बघा काकडी, गाजर आणि बीट आहे. या जेवायला. तर आपलं जेवण झालेलं आहे. आता जेवल्यानंतर आपलं बघा उकडले काय उकडलेले आहेत बघा, शिंगाडे, शिंगाडे उकडलेले आहेत आता. आता आपण याचं काम पच्चीस करू आणि आता व्हिडिओ संपवते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. आता भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
Yeah.